लग्नाची बेडी या मालिकेच्या 21 मार्चच्या भागामध्ये सिंधू सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की मी इतकी मोठी चूक करणारच नाही, माझं मेडिकल लायसन रद्द झालेलं आहे. यावरती आता मात्र इकडे मधुची आई विभावरी म्हणते, बरं झालं तू दुसऱ्यांना त्रास देतेस ना, तुझ्या बाबतीत असंच व्हायला पाहिजे. त्यावरती रुक्मिणी म्हणते, राजश्रीने तुझ्यावरती सगळ्यांपेक्षा जास्त प्रेम केलं आणि तरीसुद्धा तू तिची अशी अवस्था केलीस. यावरती आता मात्र इकडे राणी विचार करत असते, सिंधू तुला खूप मोठी हौस आहे ना सगळ्यांच्या समोर मोठेपणा मिरवायची. ज्या वेळेला तुला तुला राघव या स्वतःहून घराबाहेर काढेल ना तेव्हाच तुला या सगळ्या गोष्टीचं समजेल की कसं काय होतं दुसऱ्याला वाईट वाटतं तेव्हा. सिंधू सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते पण कोणी तिचं काही ऐकायला तयार नसतं. त्यावेळेला आता इकडे अन्वी तिच्या पाठीशी ठाम उभी राहत सांगते की सिंधू मामी असं काही करणार नाही. रुक्मिणी म्हणते, तुला कोणी विचारलंय, तू शांत बस, असं म्हणत रुक्मिणी तिला गप्प करते. आणि आता सिंधू सांगत असते, मला फक्त त्यांना टेस्ट करू दे, मला त्यांना एक इंजेक्शन देऊ दे, मला त्यांच्यावरती उपचार सुरू करू दे. त्यावेळेला मात्र आता सिंधूला कुणीही कुणीही ऐकत नसतं. रुक्मिणी म्हणते, मी या सगळ्याच्या मुळाशी जाणार, यामागे कोण आहे ना ते सत्य शोधून काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत रुक्मिणी आता खूप मोठा अकांडतांडव करते आणि काहीही झालं तरी मी सिंधूच्या बाबतीत पुरावा शोधूनच राहणार असं बोलते. इकडे रेश्मा मात्र खुश होते. त्यावेळेला तिथे रत्नाकर येतो. रत्नाकर आल्यावरती मग मात्र तो म्हणतो, वहिनी अगं ऐकून घे, सिंधूने आत्तापर्यंत कधी कुणाच्या वाईटाचा विचार नाही केलाय. रुक्मिणी म्हणते, पण हिच्या विरुद्ध पुरावे आहेत ना, ती स्ट्रीप बघितली ना आपण. यावरती सिंधू म्हणते, ती स्ट्रीप तिथे कशी आली मला नाही माहिती. त्यावरती सिंधू म्हणते, बाबा तुमचा पण माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मग मात्र रत्नाकर म्हणतो, सिंधू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे पण परिस्थितीजन्य पुरावे असे आहेत ना. राघव म्हणतो, नाही सिंधू, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. रुक्मिणी सांगते, मला सिंधूच्या रूमची झडती घ्यायची आहे. मधू म्हणते, काकू माझा पण सिंधूवरती विश्वास आहे, तुम्ही का तिच्या रूमची झडती वगैरे घ्यायला लागलात? यावरती रुक्मिणी म्हणते, राणी तू का तिची एवढी बाजू घेतेस? राणी विचार करते, आत्ता जर मी काही बोलले तर उगाच संशयाची सुई माझ्यावरती येईल, मला गप्पच बसायला पाहिजे, असा विचार करत राणी गप्प बसते. सिंधूच्या रूमची झडती घेण्यासाठी रुक्मिणी चाललेली असते. राघव म्हणतो, मी सिंधूच्या रूमची झडती घेऊ देणार नाही. सिंधू म्हणते, राघव तुम्ही शांत बसा, काहीही झालं तरी यांना झडती घेऊ दे, यांनी माझ्या रूमची झडती घेतली तर यांचं तरी समाधान होईल, मग मला काही टेन्शन नाही, घेऊ दे काकूंना माझ्या रूमची झडती, असं म्हणत सिंधू आपल्या रूमची झडती घेण्यासाठी काकूंना परवानगी देते आणि रुक्मिणी तडक रूमची झडती घेण्यासाठी सिंधूच्या रूमच्या आतमध्ये जाते. तोपर्यंत इकडे सगळेच जण त्याच्या मागोमाग येतात. राणी विचार करते, आता तुला समजेल सिंधू की मी काय चीज आहे ते. आणि एकटी राणी राजश्रीच्या इकडे येते आणि राजश्री झोपी गेलेली आहे, तिला काही समजत नाही असं बोलून तिच्याशी गप्पा मारता मारता ती तिच्या IV ट्यूबवरती हात ठेवते आणि म्हणते, तुम्हाला काय वाटलं हे सगळं सिंधू करते का? पण मला तुमची माफी मागावीशी वाटते, कारण कसं आहे ना, हे सगळं मी करून तुमच्या सिंधूवरती आळ आणती आहे, पण या सगळ्यामध्ये तुमचा मला वापर करायला लागतोय याचं मला खूप वाईट वाटतंय. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही खूप मोठ्या सफर होताय, तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप मोठा त्रास होतोय, पण हे सगळं मी करते आणि आरोप येणार आहे तुमच्या सिंधूवरती, कारण राघव आणि माझ्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी आता माझ्या आणि राघवच्या मध्ये येऊ देणार नाही असं म्हणत मात्र आता इकडे मात्र सगळं गोंधळ होतो, कारण ज्या वेळेला राजश्री जाग येते, राजश्री डोळे उघडते, राणी चांगलीच हादरते. आपण बोललेलं सगळं राजश्रीने ऐकलं आहे असं समजून राणी हादरते आणि आपण उभे आहोत आणि राजश्रीने हे सगळं बोलताना ऐकलंय, आपण नाटक करतोय आणि सिंधूला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय हे राजश्रीने ऐकलं कळल्यावरती राणीच्या पायाखालची जमीन हादरते. तोपर्यंत इकडे आता सिंधूच्या रूममध्ये रुक्मिणी येते आणि सगळं औषधं वगैरे चेक करायला लागते. सिंधू म्हणते, हे बघा, या माझ्या औषधाच्या स्ट्रीप, मी प्रत्येक वेळेला औषधाच्या स्ट्रीप बदलत असते. रुक्मिणी म्हणते, मला पुरावा सापडला. सिंधू म्हणते, काय बोलताय तुम्ही? त्यावरती आता रुक्मिणी सांगते, हो हे बघ, याच्यामध्ये एक्सपायर झालेली सगळी औषधं आहेत. राघव, तुला अजून काय पुरावा पाहिजे? राघव म्हणतो, नाही, माझा अजूनही या गोष्टीवरती विश्वास नाहीये. यावरती आता मात्र रुक्मिणी म्हणते, तुझ्या आईची या मुलीमुळे ही अवस्था झाली आणि अजूनही तुला सिंधूचा पुळका आहे. राघव, कमाल झाली तुझी, पण आता मी तुझं काही ऐकणार नाही, या घरात सिंधू राहणार नाही. यावरती राघव विचार करतो, इथे वाद घालण्यात काही अर्थ नाहीये. तितक्यात सिंधू धावत पळत राजश्रीकडे येते, पाहते तर काय, राजश्री आता डोळे उघडून उभी असते. इकडे पटकन उभी राहिलेली मधू खाली बसते आणि म्हणते, सिंधू बघ ना काय झालं, सिंधू बघ ना काय झालं. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, काय झालं हे सगळं? सिंधू म्हणते, शांत बसा, मला त्यांना एक इंजेक्शन देऊ दे, मला बघू दे काय झालंय ते. मग सिंधू आता चेक करते आणि ती म्हणते, आईंना शुद्ध आलेली नाहीये, त्यांच्या IV ट्यूबवरती कुणीतरी प्रेस केल्यामुळे अचानक आईंना जाग आलेली आहे, त्यांचे डोळे उघडलेले आहेत. मग IV tube व्यवस्थित करून सिंधू आता राजश्रीला झोपी लावते. त्यावेळेला सिंधू म्हणते, हे असं कसं घडलं असेल, म्हणजे IV ट्यूबवरती कुणी हात ठेवला असेल, काय घडलं असेल, हा विचार करून करून सिंधू इकडे तिकडे बघते आणि म्हणते, मधुताई तुम्ही इथे होतात ना, तुम्ही इथे होतात, मग नक्की काय घडलं होतं? मधू म्हणते, नाही मला काही माहीत नाहीये, पण मी आईंशी बोलण्यासाठी तिकडे गेले होते, कदाचित मला उभं राहता येत नाही, या सगळ्या गडबडीमध्ये माझा हात त्या ट्यूबवरती पडला असेल आणि कदाचित ते सगळं झालं असेल. आता मात्र इकडे रुक्मिणी म्हणते, काय गं, मधू इतकी सगळ्यांची काळजी घेते आणि तू तिच्यावरती संशय घेतेस, तुझी हिंमत कशी झाली मधूवरती संशय घेण्याची? असं म्हणत रुक्मिणी आता सिंधूलाच उलट ओरडत कांगावा करायला लागते. अन्वी म्हणते, ती फक्त विचारते ना. रुक्मिणी म्हणते, तू तर मध्ये बोलूच नकोस. आता इकडे राघव रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो आता सगळीकडे पुरावे शोधायला लागतो. मधूच्या रूममध्ये सगळीकडे इकडे तिकडे पाहिल्यावरती राघवकडे खूप महत्त्वाचा पुरावा लागतो. राघवच्या हाती पुरावा लागतो आणि राघव आता तडक त्या पुराव्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडतो. इकडे काय नाटक चाललंय हे राघवला माहीत नसतं, कारण राघवच्या हातामध्ये गोळ्यांच्या स्ट्रीप त्याचं एक कागद मिळाल्यामुळे राघवला सगळं सत्य समजलेलं असतं की हे सगळं सिंधूने केलेलं नाही आहे. या सगळ्यामागचा खरा सूत्रधार समोर आल्यावरती राघव ती चीट घेऊन बाहेर पडतो. इकडे रुक्मिणी सांगत असते, तू राणीवरती संशय घेतेस? राणी या घरामध्ये सगळ्यांची इतकी काळजी घेते, तिच्यावरती संशय घ्यायला तुला लाज नाही वाटत? सिंधू म्हणते, मी असं काही बोलतच नाहीये, तुम्ही सगळे शांत बसा, मला फक्त एक इंजेक्शन देऊ देऊ दे. रुक्मिणी म्हणते, बिलकुल नाही, तू आता राजश्रीवरती उपचार करणार नाही, तडक चालती हो इथून. त्यावरती सिंधू म्हणते, बाबा तुम्ही तरी बोला. रत्नाकर म्हणतो, नाही सिंधू, मी काय बोलू, मला काही कळत नाहीये. सिंधू म्हणते, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? रत्नाकर अगदी मख्ख उभा राहतो. आत्तापर्यंत सिंधूवरती
ठाम विश्वास ठेवणारा रत्नाकर पण डळमळीत होतो. मग मात्र सिंधूला रुक्मिणीला चेव येतो. सिंधूचा हात धरते, तिला फरफटत बाहेर नेते आणि या घराच्या आतमध्ये तुला एंट्री नाही, चालती हो इथून. सिंधू सांगते, मला फक्त आईंना एकदा भेटू दे, त्यांना माझी गरज आहे, मला त्यांना बरं करायचं आहे. पण मात्र आता रुक्मिणी काही ऐकत नाही, तिचा हात धरून तिला फरफटत काढते. मधू हा सगळा तमाशा बघते आणि सिंधू, बघितलंस तुला कसा धडा शिकवलाय ते मी? माझा संसार उद्ध्वस्त करायला निघाली होतीस ना, तुझाच आता मी बरोबर काटा काढलाय. सिंधू कळकळीची विनंती करत असते, मला आईंना एकदा भेटू दे, त्यांना फक्त एकदा इंजेक्शन देऊ दे. पण कोणी तिचं काही ऐकायला तयार नसतं. त्यावेळेला विभावरी म्हणते, रेश्माला किती चिवट आहे गं ही. रेश्मा म्हणते, तुम्हाला आत्ता कळते, पण आम्हाला आधीपासून माहिती आहे की ही किती चिवट आहे ते. फायनली सिंधूला घराबाहेर काढलं जातं. सिंधू ओरडून ओरडून सांगत असते, पण कोणी तिचं काही ऐकत नाही. नंतर राघव सिंधूला घेऊन आत येतो. रुक्मिणी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली हिला आणायची? राघव म्हणतो, सिंधू निर्दोष आहे याचा माझ्याकडे पुरावा आहे आणि खरा गुन्हेगारसुद्धा मला कळालेला आहे. असं म्हणत राघव आता जबरदस्त एंट्री करतो आणि सिंधू नाही तर राणी दोषी आहे हे सगळ्यांच्या समोर आणतो. मग मात्र राणीचे धाबे दणाणतात.